आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेअंतर्गत ज्येष्ठ पत्रकारांना पेन्शन देण्यात अडचणी येत असतील तर शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीत वाढ करण्यासाठी प्रस्ताव द्या. तसंच पेन्शनच्या प्रस्तावावर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा निश्चित करावी. पत्रकारांसाठी कायदा सहाय्य कक्ष तयार करा, अशा स्पष्ट सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्‍हे यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत दिल्या. Kolhapur प्रेस क्लबच्या सदस्यांच्या मागणीवरून आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेतील नियम आणि अटी शिथिल करून ज्येष्ठ पत्रकार आणि छायाचित्रकारांना पेन्शनचा लाभ मिळावा यासाठी Kolhapur प्रेस क्लबकडून प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात अनेकदा विविध राजकीय नेत्यांना निवेदनं दिली आहेत. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, संचालक समीर मुजावर, दीपक जाधव यांच्यासह अन्य संचालक पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करत आहेत. काही दिवसांपूर्वीच विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्‍हे यांची Kolhapur प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. त्यावेळी प्रेस क्लबच्या वतीनं पुन्हा पत्रकारांच्या समस्या आणि अपेक्षा मांडण्यात आल्या. सध्या राज्यातील केवळ 186 पत्रकारांना सन्मान निधी मिळतोय. या योजनेसाठी 50 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मात्र अजूनही अनेक ज्येष्ठ पत्रकारांना पेन्शन योजनेचा लाभ मिळत नाही. विविध आजारांच्या उपचारासाठी CSR फंडातून निधी मिळावा, पत्रकारांसाठी कायदा सहाय्य कक्ष तयार करावा, पत्रकारांसाठी अतिरिक्त निधीची तरतूद करावी अशा सूचना नीलम गोर्‍हे यांनी माहिती संचालनालय विभागाला केल्या. तसंच काळाच्या ओघात बंद पडलेल्या दैनिकातील पत्रकारांनाही योजनेचा लाभ मिळावा यासाठी समिती गठीत करण्याच्या सूचनाही गोर्‍हे यांनी दिल्या. यावेळी माहिती संचालनालयाचे दयानंद कांबळे, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष प्रमोद डोईफोडे, मंदार पारकर, शेखर धोंगडे, शीतल कर्देकर, चेतन काशीकर उपस्थित होते.